26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार 3 पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
मिरजेत छेडछाड करणाऱ्या तरुणाला कपडे फाटेपर्यंत तरुणीने दिला चोप. धिंड काढत फरफटत तरुणाला आणले पोलीस ठाण्यात. मिरजेत छेडछाड करणाऱ्या तरुणाला कपडे फाटेपर्यंत तरुणीने चोप दिला. भर रस्त्यावर तरुणाला मारहाण करत पोलीस ठाण्यापर्यंत धिंड काढली. छेडछाड केल्याप्रकरणी मारहाण केल्याची सर्वत्र चर्चा होत आहे.
आज सकाळी एका तरुणीने भर रस्त्यात मारहाण करीत एका तरुणाची पोलीस स्टेशनपर्यंत धिंड काढल्याने सर्वत्र चर्चेला उधाण आलं होतं. भर रस्त्यावर मारहाण करत नेल्यामुळे तरुणीने रणरागिणीचा अवतार घेऊन मारहाण केल्याचे समजते. तरुण हा चायनीज गाड्यावरील कामगार असून पोलीस स्टेशनपर्यंत तरुणाला मारहाण करीत धिंड काढत पोलिसांच्या ताब्यात दिलं होतं. हा सर्व प्रकार रस्त्यावरील दुकानांवर लावण्यात आलेल्या सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. मिरज शहर पोलीस ठाणे येथे सदर प्रकरणाची नोंद झाली आहे. अशी विचारणा केली असता अद्याप कोणतीही तक्रार नोंद झाली नसल्याचे पोलिसांनी माहिती दिली. परंतु या घटनेने टवाळखोर तरुणांच्यावर जबर वचक बसणार आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.